श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्त सौ रसिका खिराडे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपण नेहमीच ऐकतो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याच वाक्याची प्रचिती देणारा हा रसिकाताईंचा अनुभव आज प्रत्येक स्वामी भक्ताने न रडता ऐका, कारण आजचा हा अनुभव ऐकून हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रत्येक स्वामी भक्ताला पुरेपूर प्रचिती येईल. तर भक्तांनो, आपण ऐकूयात आजचा हा अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. याच वाक्याची माझ्या आयुष्यात प्रचिती देणारी ही सर्वात मोठी स्वामीगाथा. गेली असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि मनोभावे मी स्वामींची सेवा करत आहे. एक वेळ अशी होती की माझ्या घरामध्ये कधीही शाकाहारी बनवलं जात नसे. दिवस रात्र माझ्या घरात मांसाहार बनत असे. पण जशी मी स्वामी सेवेत आली, मला स्वामींनी असंख्य वेळा प्रचिती दिली. बऱ्याच वेळा माझ्या अनेक अडचणींमध्ये स्वामींची सोबत मिळाली. त्यानंतर मी स्वतः स्वामींचे व्रत करू लागले. मी स्वामींची प्राण प्रतिष्ठापना घरात केली आणि मग त्यानंतर मी तुम्हाला सांगते की माझं मांसाहार पूर्णपणे सुटून गेलं. मी पूर्णपणे स्वामी सेवेत आल्याने मी आता पूर्ण स्वामींच्या मार्गाने चालत होते. हळूहळू माझे पती, माझी मुलं सगळेच जे आहेत हे मांसाहार मुक्त झाले आणि सगळेच लोक मनापासून स्वामी सेवा करू लागले. तब्बल सोळा वर्षांच्या स्वामी सेवेत अनेक चढ उतार आले, पण या सेवेत आम्ही मात्र कायम टिकून राहिलो. आमची सगळ्यांची स्वामींवरती प्रचंड श्रद्धा. सगळं उत्तम सुखाचं आनंदाचं होतं. माझी मोठी मुलगी माधुरी जी स्वतः सरकारी नोकरीला होती आणि तिला पुण्यातील नामांकित घरातील अत्यंत देखणा असणाऱ्या एकुलत्या एका मुलाचा तपास आला. डोळे मिटून आम्ही तिच्या लग्नासाठी होकार दिला. माणसं चांगली होती, मुलगा चांगला होता. माझ्या मुलीचा विवाह पार पाडला. लग्नाची चार वर्ष तिची अत्यंत सुखात गेली. मात्र चार वर्षानंतर आमच्या आयुष्यात होत्याचं नव्हतं झालं. कारण माझ्या मुलीला सतत ताप येऊ लागला. असंख्य डॉक्टर गेले, मात्र तिचा ताप जात नव्हता. शेवटी पुण्यातील एका नामांकित डॉक्टरात आम्ही तिला घेऊन गेलो आणि तेव्हा कळाले तिच्या किडनीमध्ये सूज आलेली आहे आणि त्यामुळेच तिला सतत ताप येत आहे. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करायला सांगितले. मी स्वतः तिच्यासोबत होते आणि तिचे पतीही तिच्यासोबत होते. आठ दिवस माझी मुलगी तिथे ॲडमिट होती. डिस्चार्ज झाला, आम्ही घरी आलो. मात्र आठ दिवसानंतर पुन्हा तिला ताप येऊ लागला. पुन्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितले की तिची एक किडनी फेल झालेली आहे आणि त्यामुळे आता तिच्या जीवाला धोका आहे. हे आम्ही ऐकले. इतक्या कमी वयात तिची किडनी जाणे हे अत्यंत धक्कादायक होते. आमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेली. काय करावे काहीच कळेना. आम्ही अत्यंत चिंतेत होतो. स्वामींचं स्मरण करत होतो. स्वामी इतकी वर्ष सुख दिले, मग आत्ताच माझ्या मुलीच्या नशिबात हे काय लिहिले असे मी स्वामींना सांगत होते. ज्या दिवशी मला हे कळालं त्याच दिवशी स्वामींसमोर मी बसले. अकरा गुरुवारांचा संकल्प केला. सात गुरुचरित्र करेन असेही स्वामींना सांगितले आणि त्याचबरोबर स्वामी मी एक्कावन्न सारामृत पारायण करेन. ह्या सगळ्या सेवांमध्ये एकच प्रचिती द्या, माझ्या मुलीची तब्येत सुधरवा, तिची निकामी झालेली जी किडनी आहे त्यासाठी काहीतरी मार्ग दाखवा. स्वामींना मी म्हटले. जसे माझ्या मुलीला हे कळले तिला धक्का बसला. दोन वेळा दिवसातून ती बेशुद्ध होऊन पडली. आता तिची परिस्थिती ही अत्यंत चिंताजनक झाली. त्याचवेळी या टेन्शनमुळे तिला मेल अटॅकसुद्धा आला. त्यावेळीसुद्धा पंधरा दिवस ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तिच्या मागचा आजारपण कमीच होत नव्हतं. शेवटी मी घरच्यांना सांगितलं, आपण अक्कलकोटला जाऊ, तिथे गेल्यानंतर काहीतरी मार्ग मिळेल, तिथे गेल्यानंतर स्वामी काहीतरी आपल्यासाठी चमत्कार नक्की करतील. माझ्या मनात विश्वास होता. घरच्या म्हटले, ठीक आहे, आपण अक्कलकोटला जाऊयात. ठरवल्याप्रमाणे आम्ही अक्कलकोटला जायला निघालो. ताई म्हणतात, अर्धा प्रवास झाला, त्यानंतर आम्ही सोलापूरला पोहोचलो. आता सोलापूर ते अक्कलकोट फक्त दोन तासांचं अंतर होतं. मात्र सोलापूरला पोहोचल्यानंतर एक अत्यंत धक्कादायक घडलं. माझ्या मुलीच्या हृदयाचे ठोके अचानक अत्यंत मंदावले. तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. इमर्जन्सी तिथेच असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला घेऊन गेलो. डॉक्टरांनी खरं तर सुरुवातीला तिला घ्यायला नकार दिला, मात्र मी डॉक्टरांच्या पाया पडले. डॉक्टर, आता आम्ही कुठे जाऊ, आम्हाला काहीच मार्ग दिसत नाही, तुम्ही प्रयत्न करा, असे मी डॉक्टरांना सांगितले. शेवटी डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतले. डॉक्टरांनी त्यांची प्रक्रिया सुरू केली आणि तेव्हा त्यांनी सांगितले, तुमच्या मुलीला निमोनिया झालेला आहे, पण हा निमोनिया अतिप्रमाणात झालेला आहे. तिचा ऑक्सिजन लेवल पूर्णपणे कमी झालेला आहे. आम्ही काहीच गॅरंटी देऊ शकत नाही, असे डॉक्टर स्पष्ट म्हणाले. त्यांनी काही डॉक्युमेंट दिले ज्याच्यावरती काही झाले तर आम्ही जबाबदार नाही असे होते आणि त्यावरती आमची सही घेतली. खरं तर जेव्हा मी ते वाचले आणि सिग्नेचर केली, मी कोसळून पडले. कारण स्पष्ट डॉक्टरांनी सांगितले होते की माझ्या मुलीच्या जगण्याचे चान्सेस अत्यंत कमी आहेत. बघता बघता त्या क्षणात माझी मुलगी कोमात गेली. डॉक्टरांनी तिला व्हेंटिलेटर लावले. त्याच्या अगोदर एक तासापूर्वी ती सतत गाडीमध्ये मला एकच सांगत होती की आई, मला एकच भास होतोय, कुणीतरी एक बाबा सतत माझे कपडे ओढतोय. पण मी तिला म्हणत होते, अगं तुला स्वप्न पडत असेल, असं काही नाही. पण ती मला चार वेळा म्हणाली की आई, सतत माझ्या स्वप्नातही तेच येतंय आणि मला तेच चित्र दिसतंय की कुणीतरी सफेद कपडे घातलेले एक बाबा माझे कपडे ओढून मला मागे खेचण्याचा प्रयत्न करते. माझी मुलगी कोमात गेल्यानंतर मी सतत त्या आठवत होते, ते कोणते बाबा असतील, असं का होतंय काहीच कळत नव्हते. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून पाच तास झाले आणि त्यानंतर डॉक्टरांनी सांगितले, तुमच्या मुलीचा रिस्पॉन्स थांबलेला आहे, तिच्या हृदयाचे ठोके थांबलेले आहेत, तुम्ही तिची बॉडी घेऊन घरी जा. हे शब्द मी ऐकले आणि माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली. मी स्वतः तिथे बेशुद्ध पडली. त्याच्यानंतर डॉक्टरांनी मला शुद्धीवर आणले. मी म्हणाले, मी माझ्या मुलीला घरी नेणार नाही. एकतर मी तिची बॉडी घेऊन अक्कलकोटमध्ये जाईन आणि तिच्यासोबत मी स्वतः मरेन, असे मी सांगितले. आणि त्यासोबत माझ्यासोबत असणारे जे ग्रंथ होते, गुरुचरित्र आणि सारामृत, दोनही ग्रंथ मी नेहमीच माझ्यासोबत ठेवायचे. त्या रागारागात मी दोनही ग्रंथ फाडून टाकले. ताई म्हणतात, मी स्वामींना नको नको ते बोलत होते.
बरोबर दहा मिनटं झाली असतील, मी स्वामींशी भांडत होते आणि तितक्यात एक नर्स धावत आली आणि तिने सांगितले, काहीतरी मिरॅकल घडले. बंद झालेले तुमच्या मुल्या मुलीच्या हृदयाचे ठोके पुन्हा सुरू झालेत. तिच्या डाव्या हाताची नस पुन्हा सुरू झाले. शब्द मी, तिच्या पतीने आणि माझ्या मिस्टरांनी ऐकले आणि आम्ही धावत I C U रूमकडे गेलो. डॉक्टर म्हणाले, हे कसं शक्य आहे? पेशंट ऑन the spot गेलेला होता. पेशंटची फक्त बॉडी होती, मग अचानक काय झाले? डॉक्टर स्वतः चकित होते. डॉक्टरांनी पुन्हा त्यांची प्रक्रिया करायला सुरुवात केली. मी माझ्या जावयांना म्हटले, तुम्ही इथेच थांबा, तुम्ही माझ्या मुलीजवळून हलू नका, मी अक्कलकोटला जाते. माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये होती सोलापूरमध्ये, तिचे पती तिच्यासोबत होते. मी मिस्टरांना म्हटले, आपण अक्कलकोटला जाऊ. शेवटी आम्ही दोघेच अक्कलकोटला गेलो. तिथे जाऊन स्वामींच्या मंदिरात गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं, ब्राह्मणांकडून विभूती घेतली, स्वामींचा प्रसाद घेतला आणि ते घेऊन आम्ही पुन्हा हॉस्पिटलमध्ये आलो. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात असणारी विभूती तिच्या कपाळाला लावली. थोडीशी विभूती तिच्या अंगावरती फुंकली आणि तुम्हाला सांगते, त्या क्षणात माझ्या मुलीने चांगला रिस्पॉन्स द्यायला सुरुवात केली. जवळपास आठ दिवस माझी मुलगी त्याच हॉस्पिटलला ॲडमिट होती. आठ दिवसानंतर तिचं ऑक्सिजन लेवल वाढत गेलं. व्हेंटिलेटर डॉक्टरांनी काढून टाकलं. I C यूनंतर तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि जिथे डॉक्टरांनी तिची एक किडनी निकामी सांगितली होती, तिथे या डॉक्टरांनी सांगितले की तिला निमोनियाचा त्रास होता, मात्र किडनीवरती काहीही इफेक्ट आता दिसत नाही आहे, त्यामुळे तिच्या दोनही किडन्या उत्तम आहेत. त्यानंतर आम्ही जेव्हा तिचा डिस्चार्ज झाला तेव्हा माझ्या मुलीला घेऊन आम्ही अक्कलकोटला गेलो. सगळ्यात पहिले स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. त्यानंतर तिला सतत पडत असणारं स्वप्न आणि तिचा भास हे काय होतं ते आम्हाला कळून चुकलं. कदाचित स्वामींना माहिती होतं तिच्यासमोर यम आलेला आहे, तिचं मरण निश्चित होतं. मात्र सफेद वस्त्र घातलेले श्री स्वामी समर्थ महाराज हे तिला मागे खेचत होते. त्या क्षणी खरं तर तिचा मृत्यूच झाला होता, पण स्वामींनी तिला मागे खेचले. स्वामींनी तिचे प्राण वाचवले. कदाचित अक्कलकोटपर्यंत पोहोचलो असतो तर गाडीतच काहीही झालं असतं, पण सोलापूरमध्येच तिला तो भास झाला, तिला अटॅक आला आणि त्या क्षणात ती कोमात गेली. पण तिथे होतो म्हणून चांगल्या हॉस्पिटलला पोहोचलो. डॉक्टरांनी उपचार केले आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं स्वामींचं मिरॅकल घडलं.
माझी गेलेली मुलगी पुन्हा परत आली. जिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले, तिथेच त्याच डॉक्टरांनी हा दैवी चमत्कार असल्याचेही सांगितले. खरंच हे फक्त आणि फक्त स्वामी कृपेने घडले. एका क्षणात सोळा वर्षांची सेवा माझी निष्फळ ठरली असेच मला वाटले. रागारागात मी स्वामींचे ग्रंथही फाडले, पण स्वामी आमच्या पाठीशी ठाम राहिले. स्वामींनी आम्हाला अक्कलकोटला बोलावले. किडनीचा असणारा सर्वात मोठा आजार दूर केला आणि माझ्या मुलीला जीवनदान दिले. खरंच स्वामी लीला अगाध आहे, स्वामी लीला अफाट आहे. स्वामी शक्ती आमच्या आयुष्यात आमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती आवर्जून शेअर करा. बघा, बऱ्याच वेळा वेळ येते, काळही येतो, सगळं काही संपल्यासारखं वाटते, पण त्याच वेळीस आपली स्वामी शक्ती आपल्या पाठीशी राहते आणि संपलेलं पुन्हा एकदा स्वामी आपल्याला नव्याने देतात. हेच आपले स्वामी आपल्या पाठीशी ठाम राहतात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, सेवा करा, कारण स्वामींशिवाय आपल्याला तारणारं आणि आपल्या पाठीशी राहणारं कुणीच नाही.